लोकसभेला महायुतीच्या नेत्यांनी असे मेळावे घेतले असते तर पंकजाताईचा पराभव झालाच नसता. होत असलेल्या मेळाव्याची माजलगाव मतदारसंघातील चर्चा. सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू असून माजलगाव मतदारसंघात अनेक राजकीय मेळावे घेताना दिसत आहे. परंतु लोकसभेला जर या महायुतीच्या नेत्यांनी असे मेळावे घेतले असते तर पंकजाताई मुंडे यांचा लोकसभेत पराभव झालाच नसता, असे भाजपाचे कार्यकर्ते दबक्या आवाजात बोलताना दिसत आहे. सध्या माजलगाव मतदारसंघात राजकीय वातावरण तापले असून महायुतीचे नेते मोठमोठे मेळावे घेताना दिसत आहे. जर या महायुतीच्या सर्व नेत्यांनी लोकसभेला असेच मेळावे जर पंकजाताईसाठी घेतले असते किंवा जीवाचे रान केले असते तर आज पंकजाताई मुंडे या बीड जिल्ह्याच्या खासदार होऊन कॅबिनेटमध्ये मंत्री म्हणून बीड जिल्ह्याला बघायला मिळाल्या असत्या. परंतु असे न करता या महायुतीच्या सर्व राजकीय नेत्यांनी याकडे कानडोळा केल्याने लोकसभेला पंकजाताई मुंडे यांना अल्पशा मताने पराभव पत्करावा लागला. आता होणाऱ्या विधानसभेच्या रणधुमाळीत पंकजा मुंडे काय भूमिका घेणार व कोणत्या नजरेने या होत असलेल्या मेळाव्याकडे पाहणार हे पाहण्यासारखं ठरणार आहे. पंकजाताई मुंडे या आता दूध पोळलं म्हणून ताकही फुंकून पिणार का, असं मतदारसंघातून सूर निघताना दिसत आहे. परंतु सध्या मेळावे होत असताना पंकजाताई मुंडे समर्थक व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत. लोकसभेला असेच मेळावे जर घेतले असते तर ताई पराभूत झाल्या नसत्या. यामुळे पंकजाताई समर्थकातही मोठ्या प्रमाणात खदखद व्यक्त होताना दिसत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत माजलगाव येथे ज्या ठिकाणी महायुतीचे राजकीय नेते मेळावे घेत आहेत त्या मेळाव्यात लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांना मेळावे घेण्यासाठी व लोक एकत्र आणण्यासाठी फार कष्ट करावा लागला होता. महायुतीचे राजकीय नेते फक्त उघड्या डोळ्यांनी हे बघत होते आणि पंकजाताई त्या मैदानात कधी भरते याकडे डोळे लावून पाहत होते. हीच परिस्थिती आता राजकीय नेते मैदान भरवण्यासाठी मेळा मेळावे घेऊन आपली शक्ती प्रदर्शन करत आहे. तर पंकजा मुंडे यांचे समर्थक व भाजपचे कार्यकर्ते डोळे लावून पाहत आहे. या होत असलेल्या महायुतीच्या नेत्यांनी मेळावे भाजपाचे कार्यकर्ते व मतदार उघड्या डोळ्यांनी बघत आहे.
या मेळाव्याची माजलगाव मतदारसंघात चवीने चर्चा होताना दिसत आहे. पंकजा मुंडे महायुतीतील कोणाच्या पाठीमागे उभे राहतील हे वेळ आणि काळच ठरवेल. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी मधुकर राठोड, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता.